या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आज अनेक दिवसानंतर त्यांचा या आर्वी शहरामध्ये आज त्यांचं त्या निमित्तानं येणं झालं. महाराष्ट्राचा जर इतिहास बघितला तर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला विदर्भाचे आतापर्यंत तीन मुख्यमंत्री होऊन गेलेत. त्यापैकी स्वर्गीय वसंतराव नाईक असेल, त्यांनी अकरा वर्षापर्यंत या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. वसंतराव नाईकांच्या नंतर स्वर्गीय सुधाकररावजी नाईक असेल, त्यांनी जवळपास दीड वर्षापर्यंत या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्या निमित्तानं भूषवलं. आणि वसंतराव नाईक असेल, सुधाकरराव नाईक असेल, यांच्यानंतर या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवण्याची आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी विदर्भातल्या देवेंद्र फडणवीस साहेबांसारख्या नेत्याला त्या निमित्तानं मिळाली आहे. त्यामुळं मी सर्वात पहिले सर्वांच्या वतीनं मी त्यांचं पुन्हा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांच्या या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये भरभरून असा विकास महाराष्ट्राचा व्हावा आणि ज्या रिजनमधून, ज्या प्रदेशामधून ते या ठिकाणी येतात आहे देवेंद्रजी, त्या प्रदेशाचा म्हणजे विदर्भ राज्याचा सुद्धा, विदर्भाचा सुद्धा सर्वांगीण विकास त्यांच्या या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये व्हावा अशी अपेक्षा मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी करतो. या ठिकाणी सुमितजी असेल, माननीय आमचे दादारावजी केचे साहेब असेल, यांनी ज्या मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत यापैकी काही मागण्या मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा घेणार होतो, परंतु मुख्यमंत्री महोदयांना बोलायचं आहे, त्यामुळे त्या मुद्द्यांचं रिपिटेशन व्हायला नको, त्यामुळे फक्त इतकंच सांगू इच्छितो की ज्या मागण्या या ठिकाणी आमदार सुमितजी वानखडे यांनी केल्या असतील, ज्या मागण्या या ठिकाणी माननीय दादारावजी केचे साहेब यांनी केल्या असेल, या सर्व मागण्यांना या वर्धा लोकसभेचा खासदार म्हणून मी या ठिकाणी समर्थन करतोय आणि या मागण्या तातडीनं त्या निमित्तानं पूर्ण व्हाव्या ही अपेक्षा मी या ठिकाणी आपल्याकडनं त्या निमित्तानं करतोय. फार जास्त वेळ बोलणार नाही, फक्त दोन चार मुद्दे मला या निमित्तानं आपल्या निदर्शनामध्ये या ठिकाणी आणून द्यायचे आहेत. या ठिकाणी देवेंद्रजी, आमच्या या आर्वी विधानसभा मतदारसंघाचा सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा जर प्रश्न कुठला असेल तर तो म्हणजे आमच्या मतदारसंघामध्ये रोई रानडुकरामुळे होणारं शेतीचं नुकसान हा आमच्या भागातल्या कास्तकारांचा सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि मी आपल्या माहितीकरता या ठिकाणी सांगू इच्छितो की वर्धा जिल्ह्यातलं जे काही फॉरेस्ट आहे, या वर्धा जिल्ह्यातल्या एकूण जंगलापैकी पासष्ट टक्के जंगल हे आमच्या आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये. त्यामुळं रोई आणि रानडुकरापासून होणारं शेतीचं नुकसान हा आमच्या आर्वी विधानसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सर्वात जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. जिल्ह्यामध्ये सुद्धा हा प्रश्न आहे, परंतु मतदारसंघाचा जर मतदारसंघवाईज जर आपण विचार केला तर या प्रश्नाचं गांभीर्य हे आर्वीमध्ये फार जास्त आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आमच्या या शेतकऱ्याला कुठेतरी चांगले दिवस जर आपल्याला दाखवायचे असेल तर सर्वात पहिले रोई आणि रानडुकरापासून होणारं शेतीचं नुकसान याच्यावर काहीतरी ठोस उपाय त्यानिमित्तानं आपल्या कार कार्यकाळामध्ये त्यानिमित्तानं त्याचा निर्णय व्हावा ही एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. कारण की असे अनेक शेतकरी या आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत देवेंद्रजी, की ज्यांनी रोई आणि रानडुकरामुळे होणाऱ्या नुकसानामुळे त्यानिमित्तानं आपल्या जीवन संपवलेलं आहे. आपल्या माहितीकरता मी या ठिकाणी सांगू इच्छितो की वाघाच्या हल्ल्यामध्ये आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये बारा लोक आतापर्यंत माझ्या आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये बारा लोक वाघाच्या अटॅकमध्ये मरण पावले. अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे की जोपर्यंत आपण जागलीवर जात नाही तोपर्यंत शेती आपण व्यवस्थित करू शकत नाही. आणि आज शेतामध्ये जर गेलो आणि वाघाने जर हल्ला केला तर जीवाचं काहीतरी बरं वाईट होईल या याने अनेक लोक जागलीवर जात नाही. त्यामुळे रोई आणि रानडुकरामुळे शेतीचं पूर्ण नुकसान होतं आणि आमच्या मतदारसंघामध्ये शेत जमीन ही पडीत राहण्याचं प्रमाण सुद्धा आता मोठ्या पद्धतीने वाढत आहे. त्यामुळे एक दूरदृष्टी असलेले नेते म्हणून तुमच्याकडे सर्व लोक बघतात. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की शेतकऱ्यांच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आपण त्या निमित्तानं लक्ष घाला आणि शेतकऱ्यांचे आशीर्वाद आपण मिळवा, इतकी एक अपेक्षा मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी करतो. आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, आज केंद्राच्या काही विषय आहेत, केंद्राचे विषय आहेत आणि आज मागच्या काही काळामध्ये या महाराष्ट्राचा आवाज जर दिल्लीमध्ये कोणता होता तर या महाराष्ट्रातले काही नेते होते की ज्यांचा आवाज दिल्लीमध्ये चालत होता. मध्यंतरीच्या काळामध्ये पवार साहेबांचा सुद्धा आवाज दिल्लीमध्ये चालत होता, काँग्रेसचे आमचे लोक लोक होते, विलासरावजी होता, त्यांचा आवाज दिल्लीमध्ये चालत होता. परंतु आज अशी परिस्थिती आहे की आज दिल्लीमध्ये जर कुठलं काम जर मंजूर करून घ्यायचं असेल तर तुमचा सुद्धा त्या ठिकाणी समर्थन असणं हे गरजेचं आहे. आणि तुम्ही जर दिल्ली दरबारी जर शब्द टाकला तर मला असा विश्वास आहे की दिल्ली दरबारी तुम्ही टाकलेला शब्द हा कधी खाली जाणार नाही, हा त्या निमित्तानं मला विश्वास आहे. त्या विश्वासानं मी आपल्यासमोर काही प्रश्न त्या निमित्तानं मांडू इच्छितो. एक दोन तीन प्रश्न त्या निमित्तानं आपल्या निमित्तानं या ठिकाणी सांगू इच्छितो. सर्वात महत्त्वाचा विषय की शहरी आणि ग्रामीण भागातल्या घरकुल लाभार्थ्यांना देणारी जी रक्कम आहे ती रक्कम आपण शहरी भागामध्ये अडीच लाख देतो आणि ग्रामीण भागामध्ये आपण एकवीस देतो, तर पन्नास वाढले. माझी इतकी अपेक्षा राहील, माझी इतकी अपेक्षा राहील समीर भाऊ, हो, फक्त अभिनंदन मी पहिले करतोय, अभिनंदन मी करतोय, परंतु आमची फक्त इतकी या निमित्तानं मागणी राहील की जो न्याय आपण घरकुलच्या लाभार्थ्याला शहरी भागामध्ये देतो तोच न्याय तुम्ही आमच्या ग्रामीण भागातल्या लाभार्थ्याला सुद्धा दिला पाहिजे, अशी एक अपेक्षा या ठिकाणी करतो. शहरी भागाला जर तुम्ही अडीच लाख रुपये देता तर ग्रामीण भागातल्या व्यक्तीला सुद्धा आपण अडीच लाख रुपये द्या, ही नम्र विनंती मी सर्वांच्या साक्षीने आपल्यासमोर करतो. कारण की घरकुल बांधण्याकरता शहरी भागातल्या व्यक्तीपेक्षा ग्रामीण भागातल्या व्यक्तीला जास्त खर्च करावा लागतो. सिमेंट असेल, विटा असेल, लोहा असेल, रेती असेल, या सर्व गोष्टी करता आमच्या ग्रामीण भागातल्या व्यक्तीला तालुक्याच्या स्थळी यावं लागतं, ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाढतो. त्यामुळं जो न्याय शहरी भागाला तोच न्याय ग्रामीण भागाला द्यावा अशी एक नम्र विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी करतो. दुसरा विषय, आमचा आर्वी पुलगाव जी शकुंतला आमची ट्रेन होती नॅरो गेज, त्याचं रूपांतर ब्रॉडगेजमध्ये करण्यासंदर्भातला प्रस्ताव आणि मागणी ही सातत्यानं मतदारसंघाचा एक खासदार म्हणून त्यानिमित्तानं मी सध्या रेटतोय. या पहिले सुद्धा हा पाठपुरावा अनेक सामाजिक संस्थांकडनं, लोकप्रतिनिधींकडनं त्यानिमित्तानं झालेला आहे. त्यामुळं आर्वी ते पुलगाव नॅरो गेजचं रूपांतर ब्रॉडगेजमध्ये करावं आणि त्यानंतर ही लाईन पुढं वरुडपर्यंत एक्सटेंड करावी, जेणेकरून पुलगाव आणि आमला हे दोन मिलिटरी डेपो सुद्धा आता जोडल्या जातील. त्यामुळे हा एक जो रेल्वेचा विषय आहे तो सुद्धा त्यानिमित्तानं आपण आपलं वजन या प्रश्नामध्ये खर्ची घालावं इतकी एक नम्र विनंती या ठिकाणी करतो. आणि त्याचबरोबर एम आर ई जी एसचे जवळपास दहा करोड रुपये वर्धा जिल्ह्याचे अजूनपर्यंत मिळालेले नाही. अनेक लोकांनी आपल्या विहिरी करून ठेवल्या, उधारी पाधारीवर विहिरी केल्या, परंतु अनेक दिवसापासून एम आर ई जी एसचे पैसे आल्यामुळं शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले साहेब. त्यामुळे माझी नम्र विनंती राहील की अर्थ आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्याला न्याय देण्याच्या दृष्टीनं आमच्या वर्धा जिल्ह्याचे जे दहा करोड रुपये एम आर ई जी एसचे आता सध्या येणं बाकी आहे, हे सुद्धा तात्काळ रिलीज करण्याच्या संदर्भानं आपण आपलं वजन खर्ची घालावं इतकी नम्र विनंती मी या ठिकाणी करतो.